तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या havman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले बातमी येत आहे की पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पुढच्या 12 तासामध्ये अनेक भागामध्ये बहुतांश भाग बघितलं तर महाराष्ट्राचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा अनेक भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आज दिनांक 16 जुलै 2024 मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे महाराष्ट्राचा कसा पाऊस पडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे पुढच्या 12 तासामध्ये. तर तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. आणि काही भागामध्ये 24 तासामध्ये पावसाला सुरुवात होणार, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दिसेल. तर शेतकरी बंधूंनो, आज नाशिक, वलसाड, पालघर, मुंबई, अहमदनगरच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाजाने दिला आहे. सोलापूर, डेपोली, रत्नागिरी, सांगली, सातारा, कराड, विटा, गोफाक, निपाणी, कोल्हापूर, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये बहुतांश भाग बघितलं तर महाराष्ट्राचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस दिसेल. काही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस दिसेल. सावंतवाडी, बेलगाव, गोफाकच्या परिसरामध्ये बघितलं तर शेतकरी बंधूंनो, अनेक भागामध्ये मोठ्या पावसाचा इशारा havman andaj पंजाबराव डख यांनी दिला आहे. जत, विजयपूर, विटा, कराड, वजूर, पंढरपूरच्या परिसरामध्ये, सोलापूरच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. बारामती, इंदापूर, तुळजापूर, जेजुरी, दौडच्या परिसरामध्ये आज मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज दुपारनंतर किंवा मध्यरात्री मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. जामखेड, काझी, खेड, अहमदनगर, जुन्नरच्या परिसरामध्ये मोठा पाऊस दिसेल आपल्याला. माजलगाव, परली, अहमदनगर, लातूर, पेठ या भागामध्ये मराठवाड्याकडे पाहिले तर या काही गावामध्ये, या काही जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस दिसेल. आज दुपारनंतर किंवा मध्यरात्री पावसामध्ये वाढ होत आहे. पैठण, जालना, जिंतूर, जालना, औरंगाबाद, जिंतूर, हिंगोली, वाशिम, पुसद, उमरखेड, नांदेड, वाघाले, हिंगोली, वैजापूरच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये बघितलं तर बहुतांश भाग महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा बहुतांश भाग बघितलं तर अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ होत आहे. काही भागामध्ये सऱ्यावर सऱ्या दिसेल, काही भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जालना, औरंगाबादच्या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह अनेक भागामध्ये आज अतिवृष्टी पाहायला मिळेल आणि काही भागामध्ये मुसळधार पाऊस दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, वरती बघितलं तर या काही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस दिसू शकतो. अकोला, अमरावती, वर्धा, आर्वी, अचलपूर, अकोट, बुऱ्हाणपूर, जळगाव, खानदेश, विदर्भ, नागपूर, भंडारा, अकोट, अचलपूर, वर्धा, आर्वीच्या परिसरामध्ये बघितलं तर भंडारा, गोंदिया, बुलढाणाच्या परिसरामध्ये बघितलं तर संपूर्णच विदर्भ.